These brothers my guys, know that they fly, know that they ride or die. Why they wanna move like that? Where you want going?
आ, तुम्ही आझाद मैदानमध्ये उपोषणासाठी आलेले आहेत आणि तुमचे ते बाथरूम मध्ये किती पैसे आहे घेतले वगैरे काय प्रकार आहे सांगा.
हो. अ, सकाळी तिथे गेल्याच्या नंतर एंट्री करण्यासाठी वीस रुपये घेतात आतमध्ये.
अच्छा.
वीस रुपये घेतात.
आणि ते काय म्हणजे बाथरूमचे पण तेवढेच आणि अं, संडासचे पण तेवढेच?
हा, मग आतमध्ये जायचं म्हणजे वीस रुपये घेतातच.
कोण घेतो ते मालकच घेतो?
मालकच घेतात, तिथे समोर बसलेले असतात, ते घेतात पैसे तेवढे.
हा. असे असे किती वेळा घडलेले तुमच्या बरोबर?
मी अनेक वेळा घडलेले आहे. पहिल्यांदा पण मंत्रालयामध्ये आलो होतो त्यावेळेला गेलो होतो एक वेळेस, आता उपोषणाला गेलो होतो त्यावेळेला बघ- गेलो होतो. आणि आता दोन तीन आता द्यावंच लागतात ना, आम्हाला जाता येत नाही.
कुठून आले तुम्ही, कोणत्या गावावरून?
आम्ही संभाजीनगर, महाराष्ट्र.
बरं, धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही आंघोळ कुठे गेले बाहेर?
बाहेर गेली आंघोळ.
अं, दरपत्रिका वगैरे लावली होती का वरती?
नव्हती लावली.
आणि किती पैसे घेतले?
वीस रुपये.
अं, विषय वगैरे काय होता तुमचा आझाद मैदान?
आझाद मैदानात म्हणजे मी सोलापूर जिल्ह्यात आलो आहे, माळशिरस तालुका.
तर तुम्ही कुठून आले?
मी जालना जिल्ह्यात आलो सर.
आणि रात्री इथेच होते आझाद मैदान?
हो, रात रात्री नाही सर, रात्री बाहेर गेलतो आम्ही. पोलिट
आणि आझाद मैदानच्या बाहेर जे बाथरूम आहे तिथे पैसे किती घेतले तुमच्याकडे?
हा. माझे वीस रुपये घेतले आणि माझ्या बायकोचे वीस रुपये घेतले.
अच्छा, यांचे पण घेतले.
हो.
हा.
हा.
बाबा, तुम्ही आझाद मैदानमध्ये कशासाठी आले?
उपोषण चालू आहे. मग आम्ही पुण्यातून आलो.
अच्छा, बाकीचं आंघोळीचं वगैरे कसं कर?
आंघोळीचं बाहेर आहे, अं, हमखास आपल्या आझाद मैदानच्या बाजूला आहे, पण तिथं आंघोळीचे वीस रुपये घेतात आणि संडासचे पाच रुपये घेतात.
अच्छा, आणि तुम्ही सांगितलं नाही एवढं कसं काय वगैरे, एवढे पैसे?
नाही, ते म्हणतात आहेच तसं, तेवढंच आहे.
तेवढंच आहे.
हां.
आणि कुठे वरती असं बोर्ड वगैरे लावलं होतं का?
नाही.
लावलेलं नाही.
नाही.
बरं बरं. तुम्ही पण गेले होते का बाथरूम?
हां हां.
बरं. कुठे पुण्यावरून आले की कुठून आले?
पुण्यावरून पुण्यावरून.
पुण्यावरून आले. साहेब, तुम्ही आले या आझाद मैदानमध्ये उपोषणासाठी, विषय काय आणि कोणत्या गावावरून आले?
आम्ही नगरहून आलो. काय थोडेसे ते असेच घरगुती भांडण हा प्रकरण झालं, तर आम्हाला एक न्याय भेटावा म्हणून आम्ही इथं पोत आलो.
प्रकरण
आमच्या पोलीस काही न्याय करीत नाही, त्यासाठी आम्हाला इथं न्याय भेटावं म्हणून.
यावं लागलं.
पण इथं बघितलं तर इथं आंघोळीची सोय नाही, लघवीची सोय नाही. तर इथं थोडं शौचालय बाहेर आहे. काय इथं दर घेत्या वीस रुपये घेत्या, संडासाचे दहा रुपये घेत्या. काय
संडासचे पण दहा रुपये.
हो काय
आणि कुठे आतमध्ये दरपत्रिका लावलेली आहे का?
नाही आहे, नाही.
अच्छा, धन्यवाद.